आत्ताच्या घडीचे खळबळजनक घटना समोर येत आहे. गावातील एका माणसाची पत्नीवर वाईट नजर होती. तो सतत पत्नीसोबत शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करत होता. अखेर या त्रासाला कंटाळून एका शेतकऱ्यानं गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात घडली आहे. याबाबत मृताचा भाऊ लक्ष्मण महादेव शिंदे यांनी पांगरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, गावातील हनुमंत विठ्ठल वाहक हा मृताच्या पत्नीवर वाईट नजर ठेवत होता. त्याने मृताच्या पत्नी शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करत धमक्या दिल्या होत्या. या त्रासाला कंटाळून बालाजी शिंदे यांनी आपले घर सोडून शेतातील वस्तीत राहण्यास सुरुवात केली होती. तरी देखील हनुमंत वाघ त्याचा पाठलाग करून त्रास देत राहिला. सततच्या या त्रासामुळे बालाजी शिंदे तणावाखाली होते. घटनेच्या दिवशी सकाळी बालाजी शिंदे यांनी त्याच्या मित्रांना व भावाला व्हॉट्सअपवरून माझ्या मृत्यूला हनुमंत वाघच जबाबदार आहे, त्याला कठोर शिक्षा व्हावी असा संदेश पाठविला होता. बार्शी तालुक्यातील नारीवाडी येथे ही घटना मंगळवारी दिनांक 9 रोजी सकाळी घडली असून बालाजी महादेव शिंदे वय वर्ष 42 असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे.